जालना शहरात माळीपुरा भागाला नळाला पाणी सोडा, माजी नगरसेवक विजय पवार यांचं महानगरपालिकेचे आयुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे मागणी. जालना शहरात तीन दिवस पाणी पुरवठा राहणार बंद, महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांची माहिती. आज दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार माळीपुरा भागात गेल्या आठ दिवसापासून नळाला पाणी येत नसल्यानं नागरिक त्रस्त झालेले आहेत. माजी नगरसेवक विजय पवार यांनी माळीपुरा भागात नळाला पाणी सोडा, जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी उपायुक्त गायकवाड म्हणाल्या, जालना जायकवाडी पाईपलाईन डाबरवाडी इथं पाईपलाईन फुटल्यानं तीन दिवस पाणी बंद राहणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांना दिली आहे. नागरिकांना लवकरच पाणी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही गायकवाड यांनी सांगितलंय.
पैठणवरून जो आपल्याला पाणीपुरवठा होतो त्याची पाईपलाईन डाबरवाडी या ठिकाणी फुटलेली आहे. त्याच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. आपल्याला जवळपास तीन दिवस शटडाऊन घेणार आहोत आपण. आणि मस्तगड किल्ला टाकी आणि मंगळ बाजार येथील पाणीपुरवठा सध्या विस्कळीत झालेला आहे. तो तीन दिवसानंतर पूर्ववत होणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांनी नगरपालिकेशी स महानगरपालिकेसोबत सहकार्य करावं आणि त्यांना लवकरच पाणी जेवढ्या लवकर देता येईल पाणी तेवढ्या लवकर देण्याचा आमचा प्रयत्न आहे.